आर आर पाटील स्पोर्ट्स क्लबच्या महिला टीमने पटकावला साताराचा एसपी चषक. सातारा जिल्हा पोलीस दल व पोलीस बॉईज स्पोर्ट्स क्लब यांच्यामार्फत सातारा येथे नुकत्याच संपन्न झालेल्या एसपी चषक फुटबॉल स्पर्धेमध्ये तासगावच्या आर आर पाटील स्पोर्ट्स क्लबच्या महिला टीमने प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत आर आर पाटील स्पोर्ट्स क्लबच्या महिला टीमने पुणे, सातारा व नवी मुंबई या दिग्गज संघांचा मोठ्या फरकाने पराभव केला. साताराच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडुसकर व शहर पोलीस उपअधीक्षक सबनीस साहेब यांच्या शुभहस्ते संघाला गौरवण्यात आले. तासगावसारख्या ग्रामीण भागात नियमित सराव करून जे यश या संघाने मिळवले त्याबद्दल सर्वच अधिकाऱ्यांनी संघातील मुलींचे कौतुक केले. कृत्रिम हिरवळीच्या मैदानावर पहिल्यांदाच या संघाने स्पर्धा खेळली. क्लबची खेळाडू कुमारी श्रावणी पाटील हिला प्लेअर ऑफ the tournament म्हणून गौरवण्यात आले. गेल्या 3 वर्षामध्ये फुटबॉलमधील दबदबा या संघाने कायम राखला आहे. या संघाला आमदार रोहितदादा पाटील, क्लबचे अध्यक्ष सुदाम शेठ माळी, प्रशिक्षक अमित पवार, बाळू माळी, राष्ट्रीय क्रीडा मार्गदर्शक अभिजित तासगावकर, बाळासाहेब सावंत या सर्व संचालक यांचे मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.